श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. शिवपूजेमध्ये बेलपत्राला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. बेलपत्राशिवाय महादेवांची पूजा ही अपूर्ण समजली जाते. तर अशा या बेलपत्राचे अत्यंत दुर्मिळ उपयोग किंवा उपाय आपण म्हणू शकतो, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर जर तुम्हाला 4 पानांचं बेलपत्र मिळालं किंवा 5 पानांचं बेलपत्र जर तुम्हाला मिळालं तर त्याचे उपाय आपण बघणार आहोत. असाध्य गोष्टी साध्य करणारे असे हे उपाय आहेत जे प्रदीपजी मिश्रांनी shivmahapuran कथेमध्ये सांगितले आहेत. आणि आता 8 March रोजी महाशिवरात्र आहे. महाशिवरात्रीच्या तिथीवर जर तुम्ही या 4 पानांच्या बेलपत्राचे व 5 पानांच्या बेलपत्राचे उपाय केले तर अतिशय फलदायी ठरू शकतात. पण शिवरात्रीच्या मुहूर्तावर जरी तुम्हाला शक्य नाही झालं, तुम्हाला इतर कधीही 4 पानांचं बेलपत्र किंवा 5 पानांचं बेलपत्र मिळालं तर त्याचे उपाय जे आहेत ते तुम्ही संध्याकाळी प्रदोषकाळी करू शकता. भलेही त्या दिवशी कोणताही वार असू द्या, कोणतीही तिथी असू द्या, सोमवारच असावा मंगळवारच असावा असं अजिबात नाही. कोणताही वार असू द्या, कोणतीही तिथी असू द्या, ज्या दिवशी तुम्हाला हे 4 किंवा 5 पानांचं बेलपत्र मिळालं त्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्ही हे उपाय करायचे आहेत. अतिशय शीघ्र फलदायी असे हे 4 आणि 5 पानांचे बेलपत्राच्या पानाचे उपाय आहेत, ते आवर्जून तुम्ही करू शकता जर तुम्हाला मिळालं तर. बिल्वपत्र हे शिवाच्या 3 डोळ्यांचे प्रतीक देखील मानले जाते. हे 3 डोळे भूतकाळ, भविष्य आणि वर्तमान पाहतात. त्याचप्रमाणे श्रावणात आणि महाशिवरात्रीला महादेवाला बेलाचे पान अर्पण केल्याने समृद्धी, शांती आणि शीतलता प्राप्त होते. त्यामुळे तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी जर काहीच शक्य नाही झालं तर ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून तुम्ही शिवलिंगाला एक तांब्या पाणी अर्पण केलं आणि बेलाचं पान अर्पण केलं, 1, 3, 5, 7, 108 या पटीमध्ये तुम्ही बेलपत्र अर्पण करू शकता, तरीही आपल्याला भगवान शिवशंकरांची कृपा प्राप्त होते. असं म्हटलं जातं की देवी महालक्ष्मी बेलाच्या झाडामध्ये निवास करतात. ज्या घरात बेलाचं झाड असेल, ज्या घरामध्ये बिल्ववृक्ष लावले जाते ते घर माता लक्ष्मीचे निवासस्थान असल्याचे म्हटले जाते. त्यामुळे जर तुमच्या घराच्या आजूबाजूला जर जागा असेल, आवारामध्ये जागा असेल तर आवर्जून तुम्ही बेलाचं झाड लावू शकता. जे बेलपत्र अर्पण करून माता पार्वतीची व शिवशंकरांची पूजा करतात त्यांना महादेव आणि देवी पार्वती या दोघांचेही आशीर्वाद मिळतात असं म्हटलं जातं. हिंदू धर्मात बिल्व झाडाची पाने शिवलिंगावर अर्पण केली जातात, भगवान शिव याने प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. त्यामुळे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर काहीच शक्य नाही झालं तर अगदी सोमवार सोमवार असेल किंवा ज्या दिवशी प्रदोष असतो त्या दिवशी या Mahashivratri च्या दिवशी श्रावण महिन्यामध्ये आवर्जून एक एक बेलपान तरी शिवलिंगावर अर्पण करत चला. आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे प्राचीन महादेवाचं मंदिर असेल तिथे जर तुम्ही हे पान अर्पण केलं दररोज तुमची मनोकामना बोलून, तर नक्कीच तुमची जी कोणती मनोकामना आहे, इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होते. त्याच्यामध्ये ज्या अडी अडचणी आहेत, विघ्न आहेत तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी ती दूर होतात. आणि असं सुद्धा म्हटलं जातं की महादेवाला बिल्व पान अर्पण केल्याने लक्ष्मी प्राप्त होते, कारण लक्ष्मीजी बिल्व पानांच्या मुळामध्ये राहतात, म्हणूनच या झाडाला श्रीवृक्ष असंही म्हटलं जातं. बेलाच्या झाडाची पूजा केल्याने धनप्राप्ती होते. बेलाच्या झाडाच्या मुळामध्ये तूप, अन्न, खीर किंवा मिठाई दान केल्याने गरिबी नष्ट होते आणि कधीही धनाचा अभाव राहत नाही. बेलाच्या झाडाच्या मुळाची योग्य प्रकारे जर आपण पूजा केली तर त्या व्यक्तीला सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते. तुम्ही जर संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत असाल, तुम्ही दवाखाना केला, खूप म्हणजे उपाय केले, seva केल्या, तुमचे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, सगळं आहे, पण तरीही तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल तर यासाठी काय करायचं आहे की तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि शिवलिंगावर एक तांब्या पाणी अर्पण करून तुम्हाला पांढरे फुलं, त्याचबरोबर धोत्र्याचं फूल, गंध आणि बेलाचं पान तुम्हाला अर्पण करायचं आहे. हे अर्पण केल्यानंतर तिथेच महादेवाच्या मंदिरामध्ये जे बेलाचं झाड असेल तर त्या बेलाच्या झाडाच्या मुळाचं पूजन करायचं आहे. अगोदर शिवलिंगाचं पूजन करायचं आणि त्यानंतर बेलवृक्षाच्या मुळाची पूजा करायची. म्हणजे काय, जल अर्पण करायचं. तिथे तुम्ही अगरबत्ती, दिवा लावू शकता आणि तुमची जी मनोकामना आहे ती तुम्ही बोलू शकता. असं केल्याने तुमची जी कोणती मनोकामना असेल, संतान प्राप्ती संदर्भातली काही प्रॉब्लेम असेल किंवा रिपोर्ट्स नॉर्मल असूनही तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल तर त्या अडचणी दूर होतात आणि लवकरात लवकर संतान प्राप्तीचे योग जे आहेत किंवा संतान सुख जे आपण म्हणू शकतो ते तुम्हाला मिळू शकतं. पण अशा मंदिरामध्ये जायचं आहे की ज्या महादेवाच्या मंदिरामध्ये बेलाचं झाड सुद्धा असेल, कारण ही पूजाच करण्याची पद्धत तशी आहे. सुरुवातीला शिवलिंगाची करायची आणि त्यानंतर तिथे जे बेलाचं झाड असेल त्याची करायची आहे. आता जर तुम्हाला 5 पानांचं बेलपत्र मिळालं तर ते 5 पानांचं बेलपत्र घ्यायचं आहे आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये हा जो उपाय आहे तो करायचा आहे. ते 5 पानं जे आहेत बेलपत्राला तर त्याच्या खालचे वरचे 3 पानं जे नॉर्मल आपले बेलपानाला असतात ते आणि त्याच्या खाली जे 2 पानं आहेत तर ह्या 2 पानांना तुम्हाला चंदन लावायचं आहे. चंदनाची पेस्ट, अगदी चंदनाचं लेपन करून घ्यायचं दोन्हीही पानाला आणि वरचे जे 3 पानं आहेत तर ह्या 3 पानाला तुम्हाला मधाचं लेपन करायचं आहे. वरच्या 3 पानाला मधाचं लेपन करायचं आहे आणि तुमची जी कोणती मनोकामना असेल, म्हणजे जी काही तुमची इच्छा असेल, स्पेशली हा जो उपाय आहे हा जर तुम्हाला कोणाला पॅरालिसिस वगैरे झालेला असेल तर त्यांच्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. तर हे बेलपान जे आहे एखाद्या प्राचीन शिवमंदिरामध्ये जाऊन तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि हे शिवलिंगावरती आपण अर्पण केल्याच्या नंतर तुम्हाला 7 तांब्या पाणी, प्रदीपजी मिश्रांनी सांगितलेलं आहे 7 लोटा पाणी ते बेलपत्र आधी शिवलिंगावर ठेवायचं आणि त्याच्यावर हे पाणी पाणी अर्पण करायचं आहे. तुमची मनोकामना बोलून की ह्या ह्या व्यक्तीला असं असं झालं आहे आणि त्याच्यासाठी मी जो आहे तो हा उपाय करत आहे. हे तुम्हाला अर्पण 7 लोटे पाणी अर्पण करायचं, 7 तांब्या पाणी. आणि त्यानंतर हे जे बेलपत्र आहे तुमचे 7 तांबे पाणी तुम्ही अर्पण करून झालं त्यानंतर हे बेलपत्र घ्यायचं, घरी घेऊन यायचं आणि जी व्यक्ती म्हणजे तिला लकवा मारलेला आहे किंवा ती पॅरालिसिस वगैरे झालेला आहे त्या व्यक्तीला खालची जे अगोदरची 2 पानं आहेत ज्याला आपण सुरुवातीला चंदनाचं लेपन केलं तर ती पानं खायला द्यायची आणि त्याच्यानंतर म्हणजे खालून वरती पानं खायला द्यायची. तर या पद्धतीने उपाय करायचा. प्रदीपजींनी सांगितलेलं आहे की खूप लवकर तुम्हाला त्या व्यक्तीमध्ये फरक पडताना बघायला मिळेल आणि तुमची शुगर वगैरे असेल तर ती सुद्धा कमी होते या उपायाने असं सुद्धा म्हटलं जातं. आता दुसरा जो उपाय आहे, जर तुमच्याकडे 4 पानांचं बेलपत्र असेल तर त्याला सेम खाली चंदनाचं 2 पानांना आणि वरती 2 पानांना मधाचं मध लावायचं आहे आणि शिवलिंगावरती हे जे बेलपत्र आहे हे अर्पण करायचं आहे. धनप्राप्तीसाठी तुम्हाला धनप्राप्तीच्या संधी प्राप्त होत नसतील, घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नसेल तर त्याच्यासाठी हा जो उपाय आहे अतिशय प्रभावी आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं प्रदोष काळामध्ये, तिथे हे बेलपत्र अर्पण करायचं. सुरुवातीला पाणी, त्याच्यानंतर बेलपत्र अर्पण करायचं आणि तिथे एक दिवा लावायचा आहे शिवमंदिरामध्ये, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुमची जी कोणती मनोकामना आहे, जसं की तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, काय जे काही असेल किंवा घरामध्ये पैसा येतो टिकत नसेल, ते बोलून दाखवायचं आहे. आणि तुमची मनोकामना बोलत बोलत जे आपण बिल्वपत्र बेलाचं पान 4 पानांचं शिवलिंगावरती अर्पण केलेलं आहे ती मनोकामना बोलत उचलून घ्यायचं आहे आणि ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. ते पान घरी आणल्यानंतर तुम्हाला त्याला लॅमिनेट वगैरे करायचं आहे किंवा एखाद्या कॅरी बॅगमध्ये वगैरे तुम्ही व्यवस्थित ते ठेवू शकता आणि तुमची मनोकामना बोलून तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून तुमचं जे धनाचं स्थान आहे घरामध्ये जिथे कुठे तुम्ही धन पैसा तुमचं सोनं काही ठेवता तर तिथे तुम्हाला हे बेलाचं पान ठेवायचं आहे. प्रदीपजी मिश्रांनी सांगितलेलं आहे की असं केल्याने तुम्हाला कधीही धनहानी किंवा पैसा नाहीये, आर्थिक तंगीचा सामना करावा लागत नाही. जो काही पैसा येतो तो कायम खेळता राहील. पैशाला पैसा लागणं, 4 पैसे मागे पडणं, घरामध्ये भरभराट होणं, या ज्या गोष्टी आपण म्हणतो तर असं होतं, असं सांगितलं जातं. त्याच्यामुळे तुमच्याकडे 4 पानांचं बेलपत्र असेल तर नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकता. आणि अगोदरचा मी तुम्हाला 5 पानांचा उपाय सांगितला जो की पॅरालिसिससाठी वगैरे, तर ते अर्पण करताना अवधूतेश्वर महादेवांचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि ते 5 पानांचं बिल्वपत्र जे आहे ते अर्पण करायचं आहे. आणि ते उचलताना सुद्धा अवधूतेश्वर महादेवांचं स्मरण करून आणि ती मनोकामना बोलून ह्या ह्या व्यक्तीसाठी मी हे करत आहे ते म्हणूनच ते पान जे आहे ते उचलायचं आहे. तर या पद्धतीने 4 पानांच्या बेलपत्राचं आणि 5 पानाच्या बेलपत्राचे हे जे 2 उपाय आहेत यापैकी तुम्ही कोणताही करू शकता. श्री स्वामी समर्थ.